कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS. सालाबादप्रमाणे यंदाही लांजा येथील मुस्लिम वेलफेअर सोसायटी आणि लांजा पोलीस स्टेशनतर्फे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील भराडी देवीच्या दर्शनासाठी अंगणेवाडी येथे जाणाऱ्या भाविकांसाठी चहा आणि नाश्त्याची सोय करण्यात आली होती.
हे आमची 10 वर्षापासून सेवा चालू आहे. मुस्लीम वेलफेअर सोसायटी आहे, पण आम्ही हे राष्ट्रीय एकात्मता करतो. हा आमचा जो पोलिसांनी हीच काय भावना असली पाहिजे. आपला आडनाव नाईक, शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, नाईक असेल. आणि आम्ही राष्ट्रीय मानतो.
सर, कुठून आले तुम्ही?
मुंबईवरून.
नाही, पण मुंबईवरून कुठे?
ते काय नाही, आमचं हे कशामध्ये सोसायटीला एक अभिप्राय तुम्ही द्या आम्हाला, तुमचा अभिप्राय एक आम्हाला ते रिवॉर्ड असतो अभिप्राय.
दादर.
आम्ही हे सोशल मीडियावर टाकत नाही, पण एक अभिप्राय आमच्या संस्थेला ऑडिटला ते चालू.
बस
बाकी नहीं, बाकी है नियत है.
तुमच्यासाठीच आहे.
बोलतो हे हे भागता है उसको बोल.
वो भी है ना, बैंक बैलेंस ला रहे हैं माँ को इसलिए फोन की तो नाक दी जट तरीके था तो.
कुठून आले तुम्ही?
मुंबईवरून.
हो, मुंबई कुठे?
मदद नहीं या बात
हां, बोरिवली.
पूछ.
आता भांडूप विक्रोळी येणार आहे ते
नहीं, वने ये चीज को विश्वास बोली राकेश बोली काम पर जाए 5-10 हजार.
प्रत्येक वर्षाचे.
अरे ते आपण आपण वेडे आहेत, पण काय नाही, आपण मध्ये एक आपलं महाराष्ट्र कोणाच्या बाहेर जाऊ नये, आपली इच्छा आहे, बाकी काय नाही. आपलं काय भेटणार आहे? काय नाही ना. पैसे घेतो आम्ही, काहीच नाही, आपण फुकट. आता आम्ही आलो आमच्या हिशोबाने, कोणाच्या हिशोब कोण देत नाही. मी अलिबाग, रायगड, अलिबाग.
बात करनी हो तो बात करा दीजिए. चल एक काम कर, 1000 रुपए दे.
गेलो तो आमच्या गावाला.
वो क्यों हजार नहीं, पहले तो गाड़ी ने उठ उठ ले रहा है.
लांजा येथील मुस्लिम सोसायटी आणि पोलीस स्टेशनतर्फे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंगणेवाडी येथे जत्रेसाठी जाणाऱ्या भाविकांची चहा आणि नाश्त्याची सोय केल्याबद्दल अनेकांनी समाधान व्यक्त करत त्यांच्या कार्याचं कौतुक केलं आहे.
वर्ष आम्ही तो उपक्रम राबवतो, कारण ह्या बोर्डवरती तुम्ही लक्ष घातलात तर मुस्लीम वेलफेअर सोसायटी आणि मुस्लीम वेलफेअर सोसायटी आम्ही काम करतो आहे का की एकतेची भावना निर्माण व्हावी लोकांमध्ये आणि हे जे काय तिढा असतो माणसा माणसामधला हा सुटावा.
आणि 10 वर्ष आम्ही ह्याच्या अगोदर पण कोरोना काळामध्ये आम्ही यांना 277 डेड बॉडी आम्ही जाळल्या आहेत. त्यावेळी कोण पण यायचं नाही. त्यावेळी आम्हाला ते बघायला व्हायचं आणि ते डेड बॉडी अशाच पडून राहायच्या. त्यावेळी आम्ही हे कार्य चालू केले. पण हे 10 वर्षात आम्हाला एवढी बॉन्डिंग झाली ना लोकांची. आता ते मुंबईवरून अजून काही लोक यायचे आहेत, त्यांच्याशी बॉन्डिंग झाली आहे, ते 2-2.5च्या नंतर येतात, पण तुम्ही आम्हाला नवीन नवीन भेटलेले आहेत, त्यामुळे तुमचा अभिप्राय काय असेल ते तो जरा सांगा.
खरोखरच या मंडळाचं काम खूप वाखाणण्याजोगे आहे. आम्ही दरवर्षी येतो जातो, बघतो, थांबत नाही. कधी घाईत असतो, कधी काय. आज वेळ होता, मुद्दामून थांबलो काय. आणि त्यांची खरोखरच एवढी चांगली सोय केलेली आहे त्यांनी. आणि त्यांचं जे वागणं आहे, मुळात वागणं आणि जे त्यांनी सहकार्याचं जे आम्हाला हे दिलं, खूप खूपच बरं वाटलं. आज एवढ्या मोठ्या एवढ्या रात्रीच्या वेळी काय लोकांच्या सेवेसाठी रात्रभर जागून चहा पाणी नाश्ता सर्व सोय करून उपलब्ध करून दिले, स्वतः मेहनत घेत आहेत, निस्वार्थपणे करतायत, हे खूप महत्त्वाचं आहे.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला अभिप्राय दिलात. आणि नेहमी हे आता हे दरवर्षीचे दरवर्षी दरवर्षी तुम्ही आम्हाला इथं भेट द्यायची आवर्जून आमच्या कॅम्पला.
बाई, खरोखर छान वाटलं तुम्हाला भेटून. नक्की नक्की हो, नक्की नक्की हो हो.
हे आमचे अपंग, हे कोरोना काळामध्ये मला सहकार्य करणारे हा म्हातारा माणूस, पण ह्या आज पॅरालायसिसमुळे अपंग झाला, पण त्यांनी खरोखर आम्हाला मदत केलेली आहे.
केलंय ना.
आता सर तुमचा अभिप्राय काय असेल, हे तुम्ही आज तुम्ही कसं तुम्हाला वाटलं हे सगळं?
खरोखरच चांगल्या प्रकारे इकडे आता ही सर्व सोय केलेली आहे येणाऱ्या जाणाऱ्या सर्व भाविक भक्तांची. तरी पण मी एकाच शब्दात सांगेन की एकता त्यांनी जी काही निर्माण केली आहे हे काय उपक्रमातून की त्यांची उत्तरोत्तर पुढे प्रगती होत राहो आणि आंगणेवाडीच्या भराडी देवीच्या चरणी एक अशी प्रार्थना करतो मी. आणि त्यांची स्वभाव गुण त्यांना खरोखरच उपस्थिती देवीने दिली आहे. पुढे अशीच त्यांची भरभराट होऊन ते उत्तरोत्तर त्यांची प्रगती.
Thank you, thank you.
आणि.
लांजा येथील सामाजिक कार्यकर्ते अखिल नाईक आणि त्यांची सर्व टीम गेल्या अनेक वर्षांपासून गणेशोत्सवासाठी गावी जाणाऱ्या भक्तांसाठी आणि आंगणेवाडी येथील जत्रेसाठी जाणाऱ्या भाविकांसाठी चहा, नाश्ता, पाणी याची उत्तम प्रकारे सोय करून राष्ट्रीय सेवा वृत्तीचे दर्शन घडवण्याचं काम करत आहे. त्यांच्या या सामाजिक कार्याचं भाविकांनी कौतुक करत त्यांच्या टीमचं अभिनंदन केलं आहे.
आज तुम्ही आमच्या मुस्लिम वेलफेअरला सोसायटीला भेट दिला आणि संयुक्त पोलिसांबरोबर संयुक्त विद्यमानाने आपण हा ईद बदलाप साजरा करतो, याच्यावरती आपला अभिप्राय काय असेल? तुम्हाला आमची सेवा कशी वाटली? काय तुमचा अभिप्राय असेल?
सर्वप्रथम मी मुस्लिम वेलफेअर सोसायटीचं लांजेचे खूप अभिनंदन करतो आणि आभार मानतो की आमच्या सर्व मुंबईच्या भाविकांसाठी आमचे सगळे मुंबईचे हे मुंबई महानगरपालिकेमधले कर्मचारी आणि मित्र परिवार आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही एक चांगली सोय उपलब्ध करून दिली, मोफत चहा आणि नाश्ता व्यवस्था केली, त्याबद्दल आम्ही खूप खूप आभारी आहोत. आणि असंच सलोखा, जातीय सलोखा कायम राहावा अशी आम्ही मुनिवांच्या चरणी प्रार्थना करतो आणि अल्लाच्या चरणी पण प्रार्थना करतो की सगळ्यांचा असा भाईचारा एकत्र राहावा आणि सगळ्यांना असंच एकत्रित असं काम करण्याची शक्ती मिळावी.
नक्की आपण आपल्या आमच्या संस्थेला भेट दिली आणि एक सुंदरसा अभिप्राय दिला, त्याबद्दल आपले मनापासून मुस्लिम वेलफेअर सोसायटी धन्यवाद. आणि असेच तुम्ही दरवर्षी येत राहा. एक बॉन्डिंग होतं ना, आता हे कसं आहे, गेट टुगेदर झालं, एक बॉन्डिंग झालं, त्याप्रमाणे आपलं एक बॉन्डिंग झालं. नेक्स्ट टाइम कधी आला आमचा नंबर घेऊन जा कधी. आणि कोकणामध्ये कुठलाही प्रॉब्लेम ह्या पट्ट्याला झाला, आम्ही आहोत तुमच्या सदैव पाठी. ओके, धन्यवाद.
तुला अभिप्रायाला बरोबर माणूस दिला तो बोलका बावला आहे. चला चला चला.
ओके ओके, देख देख कट करो.
मानवतावाद हाच खरा धर्म असल्याची भावना सामाजिक कार्यकर्ते अखिल नाईक यांनी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलजवळ बोलताना व्यक्त केली आहे.
जात सर, तर जात दोनच, स्त्री आणि पुरुष, हे आपण आपल्या स्वार्थासाठी पाडलेले प्रभाग आहेत.
खूप छान आहे. पुरुष काही नाही.
कारण काय होतं, शेवटी रक्त वेगळं असतं तर आपण मानलं असतं की माणूस वेगळा आहे, पण तसं नाही ना सर. कारण कोरोना काळामध्ये कोरोना काळ विसरली लोकं, पण तरीसुद्धा तेच करतात ना, ते हे म्हणून मनाला लागतं, म्हणजे कधीतरी लागतं आपल्याला की नाही, प्रत्येकाने प्रत्येकाच्या उपयोगी पडावं.
आहे.
आता मला सांगा, मी केदारलिंगाचा मानकरी आहे आणि हे आमची लांजेची परंपरा आहे. मी केदारलिंगाचा मानकरी आहे आणि आमच्या पूजेशिवाय ती पालखी उठत नाही किंवा त्याच्यावरती काडी म्हणजे काय ताशावरती काडी बसत नाही, छडी, तोपर्यंत पालखी उठत नाही. तसेच 5 हिंदू जोपर्यंत दर्गेत येत नाहीत तोपर्यंत तो हुरूस प्रॉपर होत नाही. ही बांधिलकी आहे, ही बांधिलकी आहे.
सुरुवात होत नाही. बांधिलकी आहे ते जुन्या.
आणि कसं आहे, नाईक मी नाईक, नाईक म्हणजे शिवाजी महाराजांपासून आम्हाला मिळालेली ही पदवी आहे.
असं आहे सर. तर तुम्ही सगळं आलात, आम्हाला अभिप्राय दिलात, त्याबद्दल मी तुमचे खूप खूप धन्यवाद.
नक्की.
आणि आता ह्याच्या पुढे तुम्ही दरवर्षी आम्हाला भेट द्यायची हे ते आता ठरलेलं
हो, नक्की नक्की.
नक्कीच नक्कीच येऊ, नक्कीच येऊ.
आहे. Okay, thank you, thank you, thank you.
आम्ही आमच्या टाटा स्टील तुमच्या मंडळाला हार्दिक शुभेच्छा देतो.
खूप छान वाटलं. चला. हा.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.